सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे गावात दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात अडकलाय. यामध्ये 17 तोळे सोन्याचे दागिने तसेच 2,80,000 रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. 10 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास बाऱ्हे येथील रहिवासी सुनील राऊत यांच्या घराचा पाठीमागील दरवाजा उघडून आत प्रवेश करून अज्ञात आरोपीने बेडरूममधील कपाटातील तसंच देवघरातील संदूकमधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 13,76,775 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. याबाबत बाऱ्हे पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 103/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, जिल्हा अभिलेखावरील मालाविरुद्धचे नावउघड गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, बाऱ्हे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींचा गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे माहिती घेतली असता गुन्ह्यातील आरोपी हा नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक शहरातील नांदूरनाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार अरुण अंकुश दाभाडे, कोळीवाडा, साईनाथ नगर, नांदूरनाका, नाशिक याला ताब्यात घेतलं. या आरोपीला विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. बाऱ्हे पोलीस ठाणे येथील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याची 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली. आरोपीच्या कब्जातून गुन्ह्यात चोरून नेलेले 17 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 6,92,410 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपी हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखीही गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. अरुण दाभाडे याच्या विरुद्ध यापूर्वीही भद्रकाली, नाशिक रोड, पिंपळगाव, कळवण, पंचवटी, इगतपुरी, सुरगाणा पोलीस स्टेशनमध्ये विविध गुन्हे दाखल असल्याची माहितीही पोलिसांनी दिली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, संदेश पवार, बाऱ्हे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, स्थानिक गुन्हे शाखेचे शिवाजी ठोंबरे, नवनाथ सानप, किशोर खराटे, सचिन देसले, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विनोद टिळे, हेमंत गरुड, मनोज सानप, योगिता काकड, ललिता शिरसाट, अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे, कुणाल वैष्णव, तृप्ती पवार, प्राजक्ता सोनवणे यांच्या पथकाने घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.